शिर्डीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचं दोन दिवसीय अधिवेशन पार पडतंय. या कार्यक्रमात प्रभू श्रीरामांबद्दल बोलताना आमदार Jitendra Awhad यांनी एक अजब दावा केलाय. राम शाकाहारी नव्हे तर मांसाहारी होता असा दावा राष्ट्रवादी आमदार जितेंद्र आव्हाडांनी केलाय. शिकार करून खाणारा राम आमचा बहुजनांचा आहे असंही आव्हाड म्हणाले. आव्हाडांच्या या दाव्यावर पलटवार करत भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख tushar bhosale यांनी आव्हाडांवर सडकून टीका केली. तर महंत अनिकेत शास्त्री यांनीही नाशिकला येऊन आपलं ज्ञान सिद्ध करण्याचं आव्हान आव्हाडांना दिलंय.
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो. हा रामाचा आदर्श. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
आज तर चक्क सगळ्यांची अस्मिता असलेल्या प्रभू श्री रामांवर त्यांनी गरळ ओकली आहे. पण हा नालायक Jitendra Awhad म्हणतो की प्रभू श्रीराम मांसाहार करायचे. अरे तुमच्या दीड दमडीच्या राजकारणासाठी आणि मूल्यांच्या दाढ्या कुरवाळण्यासाठी तुम्ही कुठल्या थराला जाताय? सगळ्यांची अस्मिता असलेल्या प्रभू श्री रामांना तरी किमान यातनं सोडा. शरद पवार, तुमच्या या चेल्या चपाट्यांना सुधारायला सांगा, नाहीतर तुमच्या शेवटच्या काळात तुम्हाला वाईट दिवस याच्यापेक्षा जास्त भोगायला लागतील.
राज्य सरकारला मी विनंती करतो की या जितेंद्र आव्हाडावरती लवकरात लवकर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी आणि जितेंद्र आव्हाडांना मी आव्हान देतो की त्यांनी नाशिकला येऊन प्रभू रामचंद्र रामायण या विषयावरती शास्त्रार्थ करावा आणि आपलं ज्ञान सिद्ध करावं आणि मगच असे बेताल वक्तव्य करावे, अन्यथा तमाम हिंदू तुम्हाला माफ करणार नाही, हे लक्षात ठेवा. याचे फळ भोगावेच लागतील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.